छरी आहे, त्याच्या डोक्यात एकदा जर हे सरकलं की तो कधी कोणावर हल्ला करू शकतो. तुम्ही वाकून काम करू नका, उभ्याने करू नका, हे सगळे सायंटिफिक कारण आहेत फक्त. साहेब, या पृथ्वी तलावर फक्त मनुष्य एवढी जात कुठलीच इम्पॉर्टंट नाहीये. हे कायदे, इन्फ्रास्ट्रक्चर, डेव्हलपमेंट, एवढ्या या सगळ्या गाड्या घोड्या हे फक्त मनुष्यासाठी चाललंय. जर तो मनुष्यच वाचला नाही तर ही स्मशान शांतता होईल. मनुष्य पृथ्वीवर हटवा तुम्ही, कशालाही किंमत राहणार नाही. हे पूर्ण सगळं वायाला जाणार आहे. बरोबर बोलतोय ना मी? हे तुमचे प्राणी जर राहिलेत ना, हे कशालाच महत्व नाही इथं. हे सगळं शून्य आहे, स्मशान शांतता होईल सगळी. आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला जगवा. आणि प्रत्येक वेळेसला जर शेतकऱ्यांनी संघर्ष करायचा आणि त्याच्यात काही मजा नाहीये. सगळं दिसतंय, आम्हाला काय ते कळत नाहीत. आम्ही अडाणी आहेत, सगळी माणसं आम्ही अडाणी आहेत. कायदे तुम्हाला कळत आहेत, तुम्हाला म्हणून आम्ही त्या पदावर बसवले. आता हे दादा कोणतरी म्हणले बाबा तुम्ही काहीतरी उपाययोजना करा, हे करा. अहो त्यांच्याकडे सगळी तज्ज्ञ माणसं आहेत. कुठलंही डिपार्टमेंट, कुठलंही हे तज्ज्ञ माणसांशिवाय चालत नाही. हे आपण त्यांना सुचवायच्या गोष्टी नाही आहेत, हे त्यांनी स्वतः करणं गरजेचं आहे. आज आपण संघर्ष इथं करतो हे सुद्धा त्यांना कळतंय. साहेब, तुम्ही फक्त तळमळीने एखाद्या कुटुंबातला माणूस गेला त्याच्या घरी जाऊन भावना बघा, तुम्हाला कळेल काय परिस्थिती आहे घरामध्ये. अख्खे सोन्यासारखे प्रपंच उद्ध्वस्त झालेत लोकांचे. हे आपोआप होत नाहीत. शून्यापासून आज लहान मुलगा एका दिवसाचा मुलगा जर 20-25 वर्षापर्यंत न्यायचं, त्याला थोडा खर्च आहे का? प्रत्येकाच्या भावना गुंतलेल्या असतात त्या माणसात. घरातली कोणी महिला नेतात, कोणी आजी नेतात, कोणी लहान लहान मुलं जातात. साहेब, हे एवढं सोपं नाहीये. आज साधी साधी गोष्ट, आपण एक साधी शेळीचं बकरू जरी हे केलं तरी पण त्याला पण जीव लावतो ना, लळा लावतो आपण.
आम्ही
100% लागतं.
मग आणि ते जर आपल्या डोळ्या देखत जातंय, बरं त्याच्यात चूक काय आमच्या शेतकऱ्याची? आमची चूक सांगा आम्हाला तुम्ही, आम्ही तसं वागू. तुम्ही म्हणता शेतामध्ये मोठ्या पिकं करू नका, जगायचं कसं? सहज बोलून जाता ना तुम्ही, का ऊसासारखी पिकं घेऊ नका, तुमचे साखर कारखाने चालतील कसं काय? बरोबर ना? जर तुम्ही म्हणता ऊसाची पिकं घेऊ नका, मोठमोठ्या केळीची पिकं घेऊ नका, तुम्ही खाणार काय मग? प्रत्येक वेळेला तुम्ही शेतकऱ्यालाच का बंधनं घालताय? तुम्ही स्वतः फील्डमध्ये उतरा, स्वतः काहीतरी उपाययोजना करा. आमचं म्हणणं आहे, आज आमच्या इथं बिबट्या निघतोय, तुम्ही तातडीने पिंजरे लावा. अहो तुम्ही पिंजरे पिंजरे लावा काय सांगताय? तुमचा बिबट्या पिंजऱ्याच्या शेजारून जातोय, पिंजऱ्यात जात नाही.
त्याला सवय झाली पिंजऱ्याची.
अहो माणूस चुका करल, प्राणी नाही चुका करत कधी. तो एकदा जाऊन आला दुसऱ्यांदा जाणार नाही. माणसाला 10 वेळा तुम्ही सांगा. आता आपण या साहेबांना 10 वेळा सांगतोय, साहेब उपाययोजना करा, ते करतायत का? नाही करत. पण तो प्राणी आहे, तो हुशार आहे, तो एकदा जाऊन आला त्याला माहिती तिथं धोका आहे.
आम्ही
आमची तुमच्याकडे मागणी रास्त एवढीच आहे, तुम्हाला काय उपाययोजना करायच्या त्या करा, आमचं त्याच्याबद्दल काही दुमत नाही. फक्त आम्हाला या संकटातून तुम्ही बाहेर काढा.
तेव्हा मुक्त करा.
8 दिवसापूर्वी आम्ही पिंजऱ्यात.
आता शेजारी शेजारीचे आम्ही
साहेब, अजून एक बरं का सर, अजून एक आमचं एक म्हणणं आहे, हे जे बिबट्या तुम्ही म्हणताय मांजर कुळातला प्राणी, ह्या मांजर कुळातल्या प्राण्याला वर्ग 1 मध्ये कोणत्या संस्थेने कोणत्या अधिकाऱ्याने घातलं त्याला आता JUNNAR मध्ये आलाय, आमची विनंती आहे तुम्हाला.
साहेब, त्याच्यावर मी एक अभ्यास करून आलोय. तुम्ही म्हणता ना श्रेणी 1 मध्ये घातलेला प्राणी आहे, श्रेणी 1 मध्ये जर एखादा प्राणी टाकला तर तो त्याच्या गुणांवर टाकला जातो, बरोबर ना? तुमचा बिबट्या, आता आम्ही जर शेतकरी जाते, आम्ही शेतकरी आहेत, ग्रामीण भागातली माणसे, तुमच्या बिबट्याची लायकी सुद्धा नाही त्या पदावर बसायची किंवा त्या श्रेणीत जायची. माझ्या पिंपरी पांढरा गावामधला व्हिडिओ व्हायरल झालाय साहेब. चिकनच्या दुकानातले जी पिष्ट उरलेली गोण्यांमधून तुमचा बिबट्या काढून खात होता, मग याचा अर्थ तो त्याच्या दर्जावर ठेवायच्या लायकीचा आहे का? आमची आजही जुनी माणसं दादा इथं उभी आहेत, यांच्या वाडवडिलांना विचारा. पूर्वी मांडव असायचे, मांडवामध्ये माणसं झोपलेली असायची, शेजारून शेळीचं बकरू नेलं तर माणसाला कळत नव्हतं. याला म्हणतात जातीवंत वाघ, पट्टेरी वाघ. हे खरं आहे का खोटं आहे?
बरोबर आहे.
आणि तुमचा बिबट्या येऊन आज आमची मोरं उचलून न्यायला लागलाय आणि तुम्ही म्हणता तो श्रेणीवनचा प्राणी. पिष्ट खाणारा प्राणी कधी श्रेणीवनमध्ये असू शकत नाही. हे तुम्ही कुठली तरी कागद रंगून त्याला फक्त हुबेहूब दिसणारा प्राणी त्याच्यामध्ये नेऊन घातलाय, बाकी याला कुठल्याही प्रकारचा आधार नाहीये. साहेब, आम्हाला कायदे कळत नाहीत पण आम्हाला व्यवहार कळतो. आज जे आम्हाला सगळ्यांना कळतंय, सगळ्यांना दिसतंय, फक्त काय माहिती का, पेपर नाही ना, पेपरवर बोलता येत नाही ना, पेपर महत्वाचा आहे ना आज तुम्हाला. मग तुमच्या पेपरनुसार तुम्ही दाखवा ह्या प्राण्याची वैशिष्ट्य काय आहेत आणि तो तसा वागतोय का. हे फक्त जाणून बुजून आम्हाला त्रास द्यायचं काम चाललंय. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतोय प्रशासनाला का आम्हाला फक्त जगू द्या, आम्हाला बाकीचं काही नकोय, आम्हाला जगायचंय बस. साहेब, अजून यांचं म्हणणं आहे.
1990 साली 1990 साली वाघ कशाला म्हणतात हा जुन्नर तालुक्यात कोणालाही माहिती नव्हता.
अजून एक महत्वाचा मुद्दा आहे.
पण वाघ हे कोणत्या नेत्याने, कोणत्या अधिकाऱ्याने जुन्नर तालुक्यात, आंबेगाव तालुक्यात आणून सोडले याची माहिती नाही. वाघांचा बंदोबस्त करा, जनतेला सुखाने राहू द्या, नाही तर जनतेला जिवंत मरण्याची तुम्ही परवानगी द्या, तुम्हीच परवानगी द्या.
8-10 दिवसापूर्वी ऐका ना साहेब, आम्ही 10 दिवसापूर्वी पिंजऱ्याची मागणी केली काय ते साहेब.
वाघ जिवंत सोडत नाही माणसांना, वाघ जिवंत माणसांना सोडत नाही.
तर पिंजरा त्यांनी
तुम्ही
आम्ही आजही
मंगळवारी पिंजरा
लोकांवरती
पिंजऱ्याच्या
लावला.
बंधनं टाकता कशासाठी?
मागणीसाठी आलो, आम्हाला आता तात्काळ पिंजरा पाहिजे या सभेतूनच.
माणसांना मारण्यासाठी का?
मंगळवारी आमच्या इथं 6:30 वाजता, 5, 5:30, 6 वाजता पिंजरा लावला. त्याच्यानंतर तो सकाळी पिंजऱ्यात अडकला गेला. त्या दिवशी लगेच सकाळी पहाटे काहीतरी मंगळवारी अडकला गेला. तर त्यावेळेस तिथे 2 ते 3 वाघ फिरताय, सगळ्यांनी पाहिले. आम्ही 7, 8, 10 जण आलेलो आहे पिंपरी पेंढारमध्ये गाडगेभट वस्ती. तर त्याच्यानंतर त्यांनी जो ते म्हटले कोणाला सांगू नका, पिंजरा अडकला. आम्ही त्यांना फोन केला, गाडी आली, अर्धा तासात घेऊन गेली. तुम्ही माणसांना गोळा करू नका, तरी थोडीफार जवळची माणसं गोळा व्हा. पण आम्ही त्यांना त्यावेळेस असं सांगितलं का आम्हाला आजची आज पिंजरा उपलब्ध, 2 पिंजरे पाहिजे, इथे 3 वाघ फिरत होते. आज करून आम्ही रोज त्यांना फोन करतोय. काल परवा त्यांनी तर फोन आता याच्यामुळे त्यांनी उचलला नसत, पण 8 दिवस आम्ही त्यांच्याकडे हीच मागणी करतोय, आम्हाला अजून पिंजरा द्या. आता रात्रीचं 7:30 वाजता, 6:30 वाजता असं झालंय, हे दोघं जण औषध मारीत असताना, बहिणीच भांडी धुत असताना तो जवळ आलाय पाणी प्यायला.
आमची एवढी गडबड झाली, 10-15 जण पळापळ झाली तिथं. मी तिकडं फोन केला, कोणाला फोन, कोण मदतीला येणार वेळेला? जर ती सावध बहीण नसती तर रात्री पिंपरी पेंढार गाडगेपटामध्ये काहीतरी झालं असतं आणि होऊ शकतं हे फार. आम्ही मळ्यातली लोक आता सावध होता. किडीचं काम आहे, आमचे फ्लॉवरचं काम आहे. अजिबात एकटं माणूस वावरात काम करीत नाही. माझी पील कापायचे सोडून दिले, जवळजवळ 3 एकर केळी आहे, काय जायचंच कसं? हे सगळ्यांनी रात्री 6:30 वाजता तो वाघ पाहिलेला आहे, सगळ्यांनी पाहिला.
आम्ही सकाळ धरून सगळ्यांनी कामधंदे सोडलेत, कंटिन्यू फोन चालू आहेत.
अहो त्यांनी 2 दिवस तुम्ही पिंजरा लावा ना, एक वाघ नेला ना.
आम्हाला म्हणतात आता आम्हाला तो वाघ बघायला आलोय आम्ही.
आमचं काय म्हणणं होतं, एक वाघ नेलाय तुम्ही, तो दुसरा पिंजरा आम्ही 8 दिवस झाले पिंजरा मागवतोय, तो वाघ तुम्ही घेऊन जा. तो तेवढ्याच अहो 25-30 एकर मध्ये फिरतोय. आम्ही काम कसं करायचं तुम्ही सांगा.
अहो यांचे एकच मिनिट साहेब, तुमच्याकडे वाघ किती आहेत आता?
ऐका, मी बोलतो थोडं.
साहेब फक्त एकच गोष्ट नाही, एक महत्व अहो दादा दादा एक
थांबा ना, आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या.
आम्ही जर सावध मळ्यात जर सावध नाही ना, विचित्र घटना घडतात.
महत्वाचा नाही, एक साहेबांचं उत्तर घेऊ.
हा
एक महत्वाचा मुद्दा काय आहे, या बिबट्याचा प्रश्न एवढा गहन असताना ही बिबट्या अरे रिकतय त्या बाबतीमध्ये म्हणजे जी डबल चार्ज साहेबांनी एकटा एवढं मोठं क्षेत्र असताना, संवेदना असताना शासनाने प्रशासनाने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे ना, ती पद्धत भरली पाहिजे.
तू
एक माणूस पळून पळून किती पळणार आहे? मग यांच्यावरची जबाबदारी कुठेतरी कमी झाली पाहिजे. तिथं नवीन आरेफ द्यायला नको.
साहेब, विषय असा आहे, नुसते आंदोलन करून काय मजा नाही. द्या आज आम्हाला काय देताय ते महत्वाचा विषय.
ऐका ना, 1-1.5 महिन्यापूर्वी याच्यावरती तो धावून आला, नशीब त्याचं, आपण पायावर कसं जम घेतो असा धावून आला. त्याच्यानंतर तो 2-3 दिवस आम्ही आमच्या घरच्यांनी काम नाही केलं, तो आजारी पडला, त्याच्यावर परत 8 महिन्यापूर्वीची घटना आहे. मग आम्ही घाबरतच काम करायचं का? चला तो इथं उपस्थित आहे, आम्ही सगळी त्याच्यासाठीच आहे. अहो मळ्यात भीती किती आहे, 25-30 एकर मध्ये तो फिरतोय तिथं. हा बरं खाली आहे पिंपरी गावातच किती बिबटे आहेत बघा ना.
अहो माझ्याच गावात सांगतो ना, कमीत कमी 30-40 बिबटे आता गावात आहेत.
आमच्या गावात 2-3 घटना झाल्या, आमच्या गावात 2-3 घटना झाल्या, 2-3 माणसं गेले, आम्ही त्याच्यामुळे सावध राहतोय.
यांचे ड्रोन रात्री 11 वाजता फिरायला सुरुवात होते साहेब.
अहो परत हे तसंच घडणार आहे, मग आम्ही कामच नाही करायचं का?
11 वाजता रोज ड्रोन फिरतात, तुमचे रोज डिटेक्ट केले जातात, आम्ही सगळं बघतो डोळ्यांनी. अहो डेली तुमच्या ड्रेन मी व्हिडिओ जाहीर करेन तुम्हाला. तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला आकडे सुद्धा माहिती आहे, फक्त जाहीर करत नाहीत तुम्ही.
मागा
बरं तुमच्याकडे समजा 500 वाघ आहेत आता, समजा बिबटे आहेत, तुमच्याकडे 500 पिंजरे आहेत का आता? बरं तुम्ही पिंजरे पिंजरे म्हणता साहेब, तुमचा वाघ पिंजऱ्यात जातच नाही.
सकाळी फोन केला तुमच्या अधिकाऱ्याला, ते म्हटले हा मोठा बा, त्यांना माहिती आहे मोठा बाकी राहिलाय, कोणता वाघ शिल्लक राहिलाय तिथं माहिती. ते म्हटले हा मोठा राहिलाय, बारकाच पकडला गेला. मी तुम्हाला सगळं माहिती आहे तरी तुम्ही तसंच करताय.
अहो माझं म्हणणं तेच आहे ना.
हो, ऐका ना, सगळे जर बोलत राहिले ना 2 मिनिटं, सगळे बोलत राहिले तर साहेबांचं उत्तर नाही भेटणार. आपण उत्तर घेऊ.
आपल्याला उत्तर महत्वाचं आहे.
घ्या.
बरं आहे ना, आता मी काय उत्तर देतो.
बस खाली.
मागापासून सगळ्यांचे आपण मी ऐकून घेतले प्रश्न कोणाकोणाचे आहे. तुमचा एक प्रश्न होता गाडगे पट आहे तो आपला पिंपरी पेंढारमधला. पिंपरी पेंढारमध्ये खरंच बिबटे जास्त आहे. आपण मागं पण तिथं 10 उचलले होते, ते वनताराला पण आपण गुजरातला पाठवले होते. त्याच्यातलं एकही बिबट्या सोडला नाही. पण आपल्याकडे संख्या दिवसेंदिवस इतके वाढत चालली तर तो बिबट्या उचलला तर त्याची जागा दुसऱ्या साईडचा बिबट्या येऊन घेतोय आपली, त्याच्यामुळे आपल्याकडे जास्त वाढ आहे. तर तुम्हाला जो एक केंद्र आवश्यक आहे ना, तुम्ही आज तात्काळ उपलब्ध करून देतो पहिला. आणि दुसरी गोष्ट, आता बिबट निवारण केंद्राविषयी सांगतो. माणिकडोह बिबट निवारण केंद्र हे बिबट निवारण केंद्र नसून एक जसं आपलं कैद्यांचं जेल असतं त्या टाईप बिबट्यांचं आहे. जे कोणते आपण नरभक्षी बिबटे झाले, जे कोणते ॲक्सिडेंटमध्ये झाले किंवा जो बिबट्या आपण जंगलात परत सोडू शकत नाही एखादा कन्फ्लिक्टमधला बिबट, तर तो आपण तिथं ठेवतो. त्याच्यामध्ये आपली आज संख्या 44ची कॅपॅसिटी आहे, पण आपल्याकडे काही हॉस्पिटलचे काही वार्ड आहे, काही अजून क्वारंटाईन केसचे काही वार्ड आहे आणि आपले काही पिंजरे अशी मिळून आज आपले 50 तिथं आहे. आणि आपले आत्ताची ह्या जो कन्फ्लिक्ट झाला याच्यातले एक 17 बिबट तिथं आहे. आता रोज दिवसेंदिवस एखादा बिबट तिथं वाढतो, त्याच्यामुळे आपण टॅली करून एकदम व्यवस्थित. आणि याच्या काही काही याच्यामध्ये काय होतं, आता काही मगाशी सांगितलं का 16 बिबटे आहे, पण ती गोष्ट चुकीची आहे. जर तुम्हाला कोणाला पाहायचं असेल तर मी आज पण तुम्हाला ते सगळे बिबटे दाखवू शकतो. त्याच्यानंतर जे आपली सर्वपक्ष बैठक झाली त्याच्यानंतर आपण जे जे बिबटे पकडत आहे ते आपण ठेवत आहे. कारण का त्याच्यामध्ये आपले मागं पण आपलं 15 ऑक्टोबर हां 15 ऑक्टोबरला आपली मिटिंग झाली, माननीय मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्याकडे मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आपला जो प्रस्ताव मांडला होता की 50 बिबटे तरी आपल्याला वनताराला पाठवायचा. आता काही काही म्हणते 50 का, आपल्याकडे 500 संख्या आहे, 800 संख्या आहे किंवा 1000 संख्या आहे, पण 50 का पाठवले? आपण वनतारा जे जामनगरचं जे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे त्यांना आपण रिक्वेस्ट केली होती का आमच्याकडे बिबट्यांचं कन्फ्लिक्ट वाढलेलं आहे, तुमच्याकडे किती कॅपॅसिटी आहे ते तुम्ही आम्हाला कळवा. तर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की 50 बिबटे आम्ही ठेवण्याची आत्ता एक 8 दिवसात किंवा 10 दिवसात तयारी करतो, त्यासाठी तुम्ही आम्हाला तेवढे बिबट्यांसाठी परमिशन घेऊन द्यावी. त्याच्यासाठी आपल्याला स्टेटनी त्वरित 2 दिवसात आपल्याला मंजुरी दिली आहे. पण एक बिबट एका स्टेटकडून जाऊ दुसऱ्या स्टेटकडे जातो, त्यासाठी सेंट्रल झू अथॉरिटी 2006 साली जे स्थापन झालेलं एक ऑथॉरिटी आहे, प्राधिकरण आहे, त्याच्या मार्फतीने आपल्याला परवानगी देतो. ते आपला प्रस्ताव तिथं आहे. तिथं पण सकारात्मक त्या दिवशी चर्चा झाली आहे. ती जशी आपली चर्चा येईल, हे जे आपले पिंजऱ्यात ठेवलेले बिबट आहे ते आपण तिकडे शिफ्ट करणार. आता अजून एक विषय असा येतो, जे आपण पकडलेले बिबटे आहे, तुम्हाला वाटतं की एखादा बिबट्या उचलून न्यायला का आम्हाला लगेच दुसऱ्यासाठी पिंजरा देण्यात यावी, पण अडचण अशी होती तो पकडलेला बिबट्या आपल्याला लगेच माणिकडोहमध्ये शिफ्ट करण्यासाठी जागा नसल्यामुळे आपल्याला तो काही दिवस त्या पिंजऱ्यात ठेवावा लागतो. आता आम्ही ही वाट बघतोय की जेव्हा वनताराला आपल्याला हे बिबटे जातील तेव्हा आपले काही पिंजरे मोकळे होतील, तर मग आपले त्यामुळे काही काही पिंजरे गुंतलेले आहेत, म्हणून आपल्याला पिंजरे देण्यामध्ये हे होतं. दुसरं कारण काय होतंय, कुमशेतली एक घटना घडली 24/9ला, 12 ऑक्टोबरला आपली घटना तिकडं पिंपरखेडला झाली, 22 ऑक्टोबरला घटना परत तिथं जांबूतला झाली आणि 2 नोव्हेंबरला कालची घटना तिथं झाली. अशी कधी जेव्हा घटना होते त्या त्या ठिकाणी आपण एका ठिकाणी 20-20, 30-30 किंवा 35-35 पिंजरे लावलेले आहे. मग बाकीचे डिव्हिजनचे किंवा बाकीचे रेंजचे पिंजरे तिथं नेले जातात आणि त्या टायमिंगला तो बिबट, कारण एखादा नरभक्षी जेव्हा बिबट होतो तेव्हा तिथं सिच्युएशन हँडल करणं खूप अवघड असतं. तो बिबट परत दुसरी घटना करणार नाही याची आपल्याला गॅरंटी नसते, त्याच्यामुळे त्याला पकडणं आपल्याला जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून आपण जेव्हा तिथं सगळं एकवटतो त्या टायमिंगला आपल्याला बाकीच्या गावांवर ताण पडतो. मग बाकीच्यांचा मग भरपूर सारे सरपंच लोकांचा फोन येतो की ज्या ज्या ठिकाणी आमच्याकडे आहे त्या त्या ठिकाणी आम्ही अवेलेबल करून देतो, सगळ्या गोष्टी करतो, पण त्यामुळे आपल्याला कधी कधी अडचण येणार होते. आता सगळे आपले सरपंच लोक आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहे, सगळे आजी माजी झेडपी सगळे आहेत ना. तर मला एक विनंती अशी आहे का तुम्ही पण थोडं सहकार्य करा. चला अजून काय होतं, आता कालची एक पिंपरखेडची घटना बघितली, काल आपण तो एक व्हिडिओ बघितला का त्याच्यामधून आपण बिबट्या सोडताना आपल्याला दाखवत होता, खरी कंडिशन सांगितली. तसा जो पिंजरा सोडताना आपण जो व्हिडिओ बघितला ना तो व्हिडिओ आपल्या इथला नाही.
त्याच्यावर साहू म्हणून काही ते नाव लिहिलं होतं, साहू लॉट बाहेरचा होता तो, म्हणजे तो बिहार वगैरे छत्तीसगडच्या एरियातला होता.
छत्तीसगड एरियातले
पण काल त्याच्यावर काय झालं, एखादा तो व्हिडिओ जर बघितला, प्रत्येकाला तेवढं नॉलेज नसतं का हा बाहेरचा आहे, मग प्रत्येकाला काय वाटतं आपली इथं आणून सोडला. त्याच्यानंतर आता काल परवाच काही काही लोकांचं स्टेटस पण होतं की कल्याणनगर हायवेपाशी पट्टेरी वाघ दिसला. आता तो जी भाषा आपण ऐकली तर ती चंद्रपूरची भाषा होती.
ते चुकीचं आहे. चंद्रपूर
मग चंद्रपूरचा पट्टेरी वाघ जेव्हा काय असं आपण स्टेटस ठेवतो किंवा जेव्हा असं काही व्हायरल होतात व्हिडिओ, त्या टायमिंगला अजून आपल्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार होतं. आणि तुम्हाला एक सांगतो, जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, ते पण आम्ही मान्य करतो. आम्ही म्हणत नाही का बिबट्या आपल्याकडे कमी आहे. तसं पाहिलं तर हे बिबट हा वन्य प्राणी आहे आणि वन्य प्राण्यांनी जंगलात राहिलं पाहिजे, याचं ऊसाच्या शेतीमध्ये कामच नाही. पण आधिवास बिबट्याने बदलले आणि हा बिबट्याने आधिवास बदलायला एक दिवसात नाही बदलला, याला काल म्हणजे खूप मोठा कालावधी गेलेला आहे
दिवस बदलला.
4-5 पिढ्या गेल्या,
त्याच्यामुळे. हा, आणि त्याच्या काही काही पिढ्या फक्त आणि फक्त ऊसातच राहिलेलं आहे.
ऊसातच वाढल्या.
आता प्रश्न एक आहे आपल्याकडे का आपले जेव्हा लहान मूल जेव्हा बाहेर येतं आणि जेव्हा खेळत असतं त्या टायमिंगला बिबट्या कधीही पण अटॅक करू शकतो. जोपर्यंत बिबट्याची प्रश्न मिटत नाही. आता हे बघा, गहन प्रश्न हा काही एका दिवसात झाला नाही, हा मागील 20 वर्षात झाला आहे. त्याच्यासाठी आपण सर्व सरपंच किंवा तुम्ही पण एक प्रशासनाचा भाग आहे, सर्वांनी मिळून आपल्याला याला टॅकल करावं लागेल. किंवा फक्त आता काय कायम गेलो का आपण लोक म्हणतात की बिबट्या हा वन विभागाचा, हे बघा बिबट्या हा आहे ना राष्ट्रीय संपत्ती आपली, बिबट किंवा काय. आता तुम्ही काय म्हणले मगाशी का आपल्याला मनुष्य प्राणीच मान्य आहे मला का मनुष्य प्राणीच महत्वाचा आहे आपल्याला ह्या पृथ्वीतलावर, याच्या एवढं दुसरं कोणाचं कोणतीच गोष्ट महत्वाची नाही. पण ज्या दिवशी मनुष्य प्राण्यासाठी आपल्याला राहण्यासाठी काही काही गोष्टी बाकीच्या ज्या अलाइड गोष्टी ज्या ॲक्टिव्हिटी लागतील ना, तर त्याच्यासाठी आपल्याला बिबट झालं, मधमाशा झाल्या किंवा काय. आता आपल्याला वाटतं की एखादा नाग आहे, नाग आपल्याला चावतो, तर मग आपण का ठेवावं नाग, का ठेवलं पाहिजे नागाला, तुम्हीच सांगा का? साप सर्प जातीच्या विषयी की आपली वनराची संख्या मेंटेन ठेवण्यासाठी एक ही जी फूड चेन आहे त्या फूड चेनसाठी प्रत्येकाचा काहीतरी रोल आहे आणि याच्यातला कोणताही इम्बॅलन्स झाला तर त्याच्यामुळे आपल्याला ते त्याच्यासाठी आपल्याला बिबट किंवा बाकीच्या गोष्टी आहे. पण मग किती असावे त्याच्यासाठी संख्या लिमिट मर्यादित केली पाहिजे, शासनाने कुठंतरी ठरवलं पाहिजे. हा, जर मग हे आपल्याला फूड चेन मेंटेन करायची ना तर ती जंगलात मेंटेन केली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जी काही आपल्याला शेती च्या अलाइडमध्ये जी काही मेंटेन केली पाहिजे ती मेंटेन केली पाहिजे. पण 1972 साली जो आपला वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट आला, 1972 सालात ती संख्या कमी झाली होती, बिबट्यांची असू द्या वाघांची असू द्या, हातावर मोजण्याइतकी संख्या आली होती, नामशेष होण्याच्या मार्गावर लागली होती. त्याच्यासाठी त्या कायद्यामध्ये त्याला शेड्यूल 1चा ॲनिमल गणलं गेलं आणि त्याला प्रोटेक्शन दिलं आणि आता तिची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आज जर आपण संख्येचं काउंट केलं तर आपल्याकडं त्याचं शेड्यूल 1 मधून काढून शेड्यूल 2 साठी आपण पण वन विभागाने पण प्रस्ताव दिलेला आहे. वाटलंच तर अजून एक रिमाइंडर म्हणून परत एकदा आपण त्याला देऊ, कारण आपल्याला इथली जी ग्राउंड रिअलिटी आहे ती शासनासमोर मांडावंच लागणार आहे आणि आपण मांडत आहे. काल पण आपलं मनसरमध्ये एक आंदोलन चालू होतं, त्या टायमिंगला मान्य आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत ते पण बोलले, वनमंत्री गणेशजी नाईक साहेब आहेत ते पण बोलले आणि आता सध्या पण मंत्रालयात ह्या गोष्टीवर बैठक चालू आहे. आता हे बघा, ही काय गोष्टी, आता हा पॉलिसी मेकिंगचा विषय आहे. जर आमच्या लेवलवर एखादं काम असेल आणि ते करत नसेल तर मग आपण नक्कीच आंदोलन केलं पाहिजे, रस्ता रोको केलं पाहिजे किंवा बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजे. पण आता प्रशासनावर इतका ताण वाढलेला आहे बिबट्यांचा. आमच्याकडे 611 स्क्वेअर किलोमीटरचं जंगल होतं, कोणकोणतं 4 तालुक्यांमध्ये, त्या हिशोबाने वनरक्षक, वनपाल आणि RFOची ड्युटी ही नेमली होती. आज काय झालं आहे, त्या जंगलात फिरती करण्यापेक्षा बाकीकडे जास्त एनर्जी जाते. का जाते? तर ऊसातच आहे. प्रत्येक ठिकाणी पंचनाम्याला जावं लागतं, प्रत्येक ठिकाणी ऊसात जावं लागतं, इकडे बिबट दिसलं, तिकडे दिसलं. आमच्यावर पण म्हणजे आमचे काही काही लोक असे 6 तास किंवा 7 तास पण असे कंटिन्युअस झोपू शकत नाही. का? तर बिबट्या संध्याकाळी ॲक्टिव्ह होतो 6च्या पुढं आणि सकाळी 7च्या आत असतो आणि दिवसभर बाकीचं काम करावं लागतं, जंगलाचं काम करावं लागतं. आता फायरचं सीझन चालू होणार आहे. फायर सीझनमध्ये तुम्हाला पण माहिती आहे गोष्ट कशी आहे. आपल्या तालुक्यात ठिकठिकाणी आगी लावल्या जातात, प्रत्येक डोंगर चढून आग विझावं लागते, रात्रभर ते काम करावं लागतं आणि दिवसभर बिबट्याचं काम करावं लागतं. हा सगळा ताण वाढलेला आहे. तरी पण ह्या गोष्टीमध्ये पण प्रशासन त्याच्यावर उपाययोजना करत आहे, पण काही काही आपल्या उपाययोजना नक्कीच त्या तुटपुंज्या ठरत आहे. कारण बिबट्या हा शेड्यूल वनचा प्राणी असल्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला हात लावता येत नाही किंवा बाकीच्या डिसिजन घेता येत नाही. त्याला तुम्ही म्हणले मग रेडिओ कॉलर केलं केलं पाहिजे. रेडिओ कॉलरचं गोष्ट काय होते, रेडिओ कॉलरचं बघितलं तर रेडिओ कॉलरचं त्याचं जे वजन आहे ते 250, 300, 500 ग्रॅमपर्यंत त्याचं वजन आहे. जेव्हा तो आपण बिबट्याला ट्रँक्युलाइज करून लावतो, ट्रँक्युलाइज करायची असेल तर परवानगी कोणाला आपल्याला PCF wild लाईफला मागावं लागते. मग तिथं परवानगी मागून आपण ते केलं पाहिजे. बरं, ते ते लावलं तर किती दिवस टिकू शकते? एक बॅटरी किती दिवस टिकू शकते? 6 महिने, 7 महिने, 8 महिने, वर्षभर. मग आपण 5 बिबट्यांना, 10 बिबट्यांना अभ्यासासाठी केलेलं आहे. याच्या आधी आपल्याला 11 बिबट्यांना आपण रेडिओ कॉलर लावलं होतं. मांजरपुरातले प्राणी असल्यामुळे पुढे आपण सोडले, कुठपर्यंत आले, त्याचं ट्रॅकिंग, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे जो सगळा आहे हा आपला डाटा हा अभ्यासाने चालला आहे, किती लांब सोडलं तो येतोच आपल्याला सगळ्या गोष्टी. पण प्रत्येक बिबट्याला रेडिओ कॉलर लावणं शक्य होत नाही. कारण आता काय होतं, आपण प्रत्येकाला पट्टा बांधू शकत नाही. तेवढं त्याचं वजन, उद्या पट्टा बांधलं त्याने काही दुसरी डोकं फिरलं, काही केलं, अटॅक केला तर अवघड होते सगळ्या गोष्टी. म्हणून आपल्याला ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये बंधन येत आहेत. आपल्याला उपाययोजना काढायची नक्की. फक्त एक माझ्या सगळ्या सरपंचांनी एक विनंती आहे की आपण पण आता हे बघा, ग्रामपंचायतसाठी तुम्ही जे मगाशी बोलले की आम्हाला निधी पडून असून सुद्धा खर्च करता येत नाही. मला वाटलं असतं त्याचं एखादं मला सांगा कसं करायचं. मी त्याचं लेटर एक BDO साहेबांना आणि DCF साहेबांना, प्रत्येक साहेबांना एक लेटर देतो.